उंगली करणाऱ्या प्राण्यांची आज भरली सभा. मावसाड होता सभापती मधोमध उभा. मावसाड होता सभापती मधोमध उभा. मावसाड म्हणाला, मित्रांनो ह्या वळवळत्या उंगलीचे कराल काय? मित्र म्हणाले, फेकाफेकी करीन, शो ऑफ करीन, धुणी भांडी करीन, ह्याला ठगवीन त्याला ठगवीन, चॅनल ग्रो करीन, शॉपिंग करीन, मज्जा करीन, तेच तेच दाखवून पैसे कमवीन, ज्यांनी दिलं त्यांना चिडवेन त्यांना चिडवेन. सो मंडळी, आज थर्टी फर्स्टच्या निमित्ताने म्हणजेच आज आपलं इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे वर्षपूर्तीच्या निमित्ताने काही वळवळत्या किडेखोरांनी आज एक पार्टीचं आयोजन केलं आहे आणि त्यासाठी सगळे जमले आहेत, म्हणजे जमत आहेत. पण कोण कुठे आहे आणि काय करत आहे आणि सध्या काय चाललं आहे तिथे त्या व्हर्च्युअल पार्टीमध्ये, त्याचा आपण आढावा घेऊ. यामध्ये काही जण व्हर्च्युअली जॉईन करत आहेत तर काही जण तिथे येत आहेत पर्सनली. Let's go मायना. आज आपली पार्टी आहे की नाही, आहे की नाही? यो यो काय करतो तू? अलिलिलिलिली नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. लवकर लवकर सगळ्यांनी जॉईन करा प्लीज, सगळ्यांनी लवकर जॉईन करा, कारण मला आता लवकरच मला डिझायनर ड्रेस घालून मला कोर्टात जायचं आहे. आता मला कोर्टाची आज तारीख आहे, मला उशीर व्हायला आहे. लवकरात लवकर इथलं आटपतो आणि कोर्टात जातो. काही प्रवृत्ती खूप वाढल्या आहेत, तर त्या प्रवृत्तींचं मला आता मॅनिफेस्टेशन मी केलेलं आहे, लिहून पण ठेवलेलं आहे. तर ते लिहून मी जे बंद ठेवलं आहे एका बुकामध्ये, तर ते आता मला उघडून बघायचं आहे. तर प्लीज जरा लवकर लवकर करा. नमस्कार मंडळी, आता मी छानपैकी आवरून तयार झाले आहे. हे वॉश पण केले आहेत. आता मी लवकरच मण्याला विचारते, तो वरती बसला आहे, वरती म्हणजे वरच्या रूममध्ये काम करतोय, तर मी त्याला विचारून घेते की काय खाणार आहे आणि मग तसं मी तुम्हाला सांगते. ए ए ए ए नंदन, असं नाही, मण्याला काय विचारते, मण्याला विचारते म्हणे, मण्याला विचारते, मण्याला नाही, इथे हम्मा बसलाय, मला त्याला विचारायला पाहिजे. हो ना मशाल, मशाल माझी बुजिवी असली म्हणून काय झालं, थांब त्याला मी पेटवते आणि विचारते काय खाणार आहे. हा मशाल, काय खाणार तुम्ही मशाल? हम्मा. मशाल, तुम्ही हम्मा हम्मा काय करत बसलात? मनगटीतलं बळ दाखवायचं वेळ आले आहे आता, तुमची मनगटी काढा आता आणि जरा बळ दाखवा, उठा, पेटवा ती मशाल. चला आता एक एक रुपया शोधून टमाटर आणले आहेत, आता टमाटरचं सारच होणार आहे. इथे मी टमाटरचं सारच करणार आहे, कारण मशालला खूप इच्छा झाली आहे टमाटरचं सार खाण्याची. हो ना मशाल? हम्मा.
नाही नाही नाही, टमॅटोचं सार नाही. मण्याने मला आत्ताच रिप्लाय केला आहे. मण्या म्हणाले की त्यांना मोड आलेल्या वांग्याचा थपथपीत रस्सा चांगला असा छानपैकी तर्री आलेला रस्सा असा मस्तपैकी काळ्या मसाल्यातला पाहिजे आहे आणि गरम गरम भाकरी. नाही मोड आलेले टमाटर, नाही मोड आलेली वांगी, टमाटर वांगी वांगी टमाटर. शेटन पहा मी कशी दिसते, छान दिसते ना? सर्वात सुंदर कोण? शेटन शेटन सांगा लवकर, या जगात या यूट्यूबवर सर्वात सुंदर कोण? हो हो हो. ओ शेटन खरंच? हो ग, अगदी पाच वर्ष यंगर दिसते आहेस तू. शेटन काहीतरीच तुमचं, खरंच मी एवढी सुंदर दिसते? हो हो हो. Chiana, how I am looking? Is it good? लय भारी लय भारी. चौर्य कशी दिसते मामा? चौर्य चौर्यला ना काही समजेना, अजून लहान आहे ना तो, काहीच कळत नाही त्याला, त्याचं तर काहीतरी वेगळंच चालू आहे. चौर्य. ओ एम जी, मला आलेला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम या मीटिंगमध्ये ओ टी पी मागतायत. कशाला तुम्ही ओ टी पी मागतायत? म्हणजे हा माझा आयुष्यामध्ये मी फर्स्ट टाईम असं फेस केलं की ओ टी पी लागतो मीटिंगमध्ये जॉईन करण्यासाठी, आणि ते सुद्धा तुमच्या पर्सनल नंबरने. आता काय यांचे सिक्युरिटी रिझन्स आहेत I don't know. म्हणजे कशाला ना, असं कुठेच नाही आहे हे, म्हणजे खूपच प्रॉब्लेमॅटिक आहे ओ टी पी वगैरे टाकणं. आता मी कसं जॉईन करू सांगा तुम्ही मला. This is so annoying. सध्या मी बहिणीचा नंबर घेतला आहे, बहिणीला सांगितलं आहे की जरा मला ओ टी पी दे, कारण मला हनुमानाच्या मंदिरात पण जायचं आहे हे आटपून, आणि नंतर आता जानेवारी महिना पण सुरू होतो आहे ना, तर मग असं नाही चालणार. म्हणजे हे ओ टी पीचं आता मला बघावंच लागेल. सो मी तुमच्यासाठी लवकरच व्हिडिओ घेऊन येईन की मला कसा त्रास झाला ही मीटिंग जॉईन करण्यासाठी. It's okay ग ताई, आयुष्य हे खूप सुंदर आहे, त्यामुळे मी इथे आली आहे. माहिती नाही उद्या हे प मिळेल की नाही, मला ही पार्टी जॉईन करायला मिळेल की नाही, म्हणजे उद्या येणारच आहे, उद्या जानेवारी महिना येणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण पदार्पण करणार आहोत, पण मला माहिती नाही की उद्या आपल्याला मिळेल की नाही, ही पार्टी उद्या असणार आहे की नाही. तेव्हा आम्ही नेहमी म्हणतो live life to the fullest. आज पार्टी आहे तर आज एन्जॉय करून घ्या. उद्याचं आपल्याला माहिती नाही उद्या काय होणार आहे, त्यामुळे आज जे आहे ते आपण एन्जॉय केलं पाहिजे. आजचं मुमेंट आपण जगलं पाहिजे. आता जर पार्टी आहे तर आता कसंही करून जॉईन झालंच पाहिजे, कारण उद्याचं आपल्याला माहीत नाही.
And yes, Hey, you beautiful. Good morning. Hey, you all lovely and beautiful people. This is the new day, new start, and the day starts with all you lovely and beautiful people in the party. Party overnight, party overnight, party overnight, let the party overnight. And yes, आम्ही पोचलो आहोत आमच्या डेस्टिनीला आणि आणि येस, सर्वजण खूपच ब्युटिफुल दिसत आहेत, खूपच मस्त वाटत आहे. आणि आता इथे पार्टी होणार आहे. मी माझे ट्वेंटी फोर आवर्स ड्युटी करून म्हणूनच आलो आहे, कारण मला माहिती होतं आज मला पार्टी करायची आहे आणि मला सगळं बॅलन्स करायचं असतं. Life is all about management.
Yes, जसं डॉक्टर फनी म्हणाले तसंच आज इथे पार्टी होणार आहे. थर्टी फर्स्टची पार्टी आहे. खूपच मजा येणार आहे. तुम्ही बघत राहा पुढे काय होणार आहे. खूपच मजा येणार आहे. स्टे ट्यून, बघत राहा, मजा येणार आहे. मी तर माझा डब्बा घेऊन आली आहे. मी माझा डब्बा खाल्ला आहे. तुझं तू बघ ढबी, मला नाही माहिती. मी माझा डब्बा खाऊन घेतला आहे. तू नेहमी असंच करतो, नेहमी असंच बोलतो, उशीर झाला उशीर झाला. मी डब्बा घेत होती, माझा डब्बा मला मी खाऊन घेतला. काय माहिती ना किती वेळ लागणार आहे. आणि थांब रे जरा, माझ्या दातात अडकलं ते, मगाशी खाल्लं होतं ना ते अजून दातात अडकलं, ते काढू दे ना मला. नुसतं आपला माझे दात घेत असतो फावड्यासारखे बघा तेव्हा. जरा काय नुसतं कॅमेरा मारायचं कळत नाही. आणि ती ना तिथे बसलेली असते, मग ती बघते ना असे माझे दात बाहेर आलेले आणि तेच लावते थंबनेलला. कसं काय तू असं कळ कळत नाही तुला यार ढबी, खरंच. आणि हिला इथे बलून हवाय, बलून हवाय, काय बलून हवाय? तो इतका महागाचा बलून. आणि लोकं मला म्हणतात ते बलून तुम्ही तुम्ही दिला असतं का तुमच्या मुलांना घेऊन? हां, तुम्ही मला म्हणता आम्ही नाही देत, तुम्हाला द्यायचं तर तुम्ही देऊ शकता, आम्ही नाही देत असं बलून वगैरे घेऊन. मला खाऊ दे यार. तुम्ही लोकांना मध्ये मध्ये नुसतं बोलून माझ्या दातात अडकलं एक तर तुम्हाला कळत नाही का? सारखं सारखं नुसतं एकदा चालू झालं आहे तर चालूच होतात, नुसते थांबतच नाहीत अगदी, नुसतं बडबड बडबड बडबड, एका मागे एक एका मागे एक, म्हणजे असं करून टाकतात ना. म्हणजे ख हे बरोबर नाही ना. म्हणजे तुम्ही बोला, एकदा एक कमेंट आली ठीक आहे, पण इतकं बोलायचं तुम्ही, इतकं मला दातातनं काढायला पण वेळ देत नाहीत म्हणजे काय. चिव आमची मीटिंगला चालली आहे आणि आता आम्ही दोघंच घरी आहोत, मी आणि माझा छोनू. आज मला अख्खा दिवस लोईला सांभाळायचं आहे, त्यामुळे मला माहिती नाही मला कसं मीटिंग जॉईन करता येईल, पण मी शुअरली मीटिंग लवकरच जॉईन करणार आहे, कारण माझ्याकडे तसा वेळ खूप कमी आहे, पण मी लवकरच जॉईन करेन. लहान मुलांचे काही खेळ ठेवले आहेत का तुम्ही? तर मग मला बरं पडेल, म्हणजे कसं आमची लोई पण थोडंसं खेळेल ना तिथे, तिला खेळायला पण मिळेल थोडं, तर मग जरा मला पण वेळ मिळेल. मी एक डान्स करणार आहे, माझा एक डान्स परफॉर्मन्स ठेवून द्या हां, ओके मावसडताई, माझा एक डान्स परफॉर्मन्स आहे, तो डान्स मी करणार आहे. मैं ऐसा क्यों हूँ, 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 मैं ऐसा क्यों हूँ. कहना है क्या मुझको ये मैंने कब है जाना, कहता है गाऊंगा जिंदगी भर एक ही गाना. होना क्या है अब मेरा, ओ हो हो कोई तो बताए मुझे, ओ हो गड़बड़ है ये सब क्या, ओ हो कोई समझाए मुझे, ओ हो ओ ए E I O A E O O A E I O A O A O A O A. Bus bus bus, cut cut cut, बस एवढंच. आता तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त नाही नाचू शकत, पूर्ण वेळ तुमचा ह्याच्यातच जाईल, मग नाचण्यातच जाईल. तुम्ही काय एकदा सुरू झाले की थांबतच नाही, नुसते नाचायलाच लागले. हा बघा, तुम्ही गाणं म्हटलं ना, आला हजर झाला, बघितलं तुम्ही? सॉरी सॉरी, मला लेटच झाला थोडा, कारण का काय झालं, सी एन जीच मिळत नव्हतं. तर मी येतच होतो पण तिकडे ते सी एन जी मिळतच नव्हतं. शेवटी मग मला पेट्रोल टाकून पेट्रोल टाकून तर परवडत नव्हतं. मग मी काय केलं, ट्रेनची तिकीटं बघितली. म्हणजे मी लोकांना सांगत असतो ना की कसं म्हणजे आयत्या वेळेला बुक करायची आणि कसं तुम्हाला करता येईल. तर माझ्याकडे काही चॉईस नव्हता. जसं काय मी नेहमीच सांगतो की चॉईस नसते तुम्हाला जेव्हा तुम्ही ट्रेनची तिकीट्स वगैरे असं बुक करता तेव्हा. तर त्याच्यामुळे जी मिळेल ती मी घेऊन आलो. आणि हा खाजुर्डी हा पण खूप वेळ लावत होता सगळं. हा माझा बायको आहे आणि ह्याचे केस रंगवायचे होते, तर हा खूप वेळ लावला याने. बाबू काय रे असं का बोलला तुम्हाला बाबू. मम्मीला मी जरा घेऊन नाही आलो, मम्मी नंतर येईल कारण मम्मी थोडी रुसली आहे. तरी पण मम्मीने सकाळ सकाळी शिरा बनवला होता, तर मी तिला वाटलेलं मी तिला घेऊन जाईन, पण आयत्या वेळेला तिचा फ्रॉकच नाही मिळाला, तो झगा फ्रिलवाला घालते ते. तर मी तिला म्हणालं काही प्रॉब्लेम नाही आहे, मी आता जातो आहे तर मी घेऊन येतो तुझ्यासाठी फ्रिलवाले झगे, तर तू इथेच थांब म्हणून. आणि मी तो डबा उचलून पळून आलो. तर त्या डब्यामध्ये बघा माझं फेवरेट आहे तळलेला बटाटा आणि शिरा. मला खूप आवडतो शिरा आणि तळलेला बटाटा. कोणाबरोबर शेअर करणार नाही आहे, मी स्वतःच खाणार आहे. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, पण लवकर तुम्हाला सांगावं लागेल, कारण लगेच आयत्या वेळेला असं मिळत नाही. तुम्हाला आधी ॲडव्हान्समध्ये सांगावं लागेल मला. तर दोन दिवस आधी तरी मला फोन करा तळलेल्या बटाट्यासाठी. तर फोन नंबर आहे eight six five six eight three six two six five five two zero five nine. पुन्हा एकदा सांगतो, eight six five six eight three six two six five five two zero five nine. नमस्कार तुमका सर्वांका आमच्या आजीकडनं मॉप मॉप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या येत्या वर्षाच्या तुमका मॉप मॉप शुभेच्छा दिल्या दिल्या आसा आजीने. आमची बायले चिनचिन नेपाळीन पोटुशी आसा. तर तसा पण माका घरचंच वाईस जेवण आवडता, माका आवडत नाही बाहेरचं जेवण. आवशीने घराक वाड्या मटणाचा बेत केलो असा, तर मी थंयच जावन जेवतले. पण वाईस हय तुमकां सर्वांका शुभेच्छा देऊ केले जस्ट. सो Happy new year to all of you. तुमका सर्वांका हे वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि गॉसिप गर्लपासून थोडे निवृत्तीचे जाऊ दे, ह्याच माझ्या तुमका शुभेच्छा माझ्या आणि माझ्या परिवाराकडनं आणि माझ्या पटूशा छोटूशा बायकोकडनं. बाई, मी निघालीच होती, पण याने आता शी केला बघा तरी इकडे. आता आता मला हा शी सगळा मी पुसते. बरंच झालं शी केला. मी नि मी मगाशी याला खायला घातलं होतं, तर ते बरं झालं, मग खाऊन घेतलं याने आणि आता शी करून टाकला. तर मी त्याचीच वाट बघत होती. आता शी झालाय तर मी शी पुसून घेते आणि मग मी दहा बाय दहाची थोडी खोली आहे ती आवरते आणि मग येते, तुम्हाला जॉईन होते लवकरच. काय करायचं ना, लेकरू लहान असलं की असंच. आता जोपर्यंत लेकरू मोठं होत नाही तोपर्यंत सुटका नाही. आईचं जेवण जेवण नाही म्हणजे जीवन असंच असतं नाही का, जीवन तसंच होतच असतं. आता कधी मोठे होणार तेव्हाच काय ती सुटका, तोपर्यंत शिशी केला तेच आता राहिलं आहे आता आयुष्यामध्ये फक्त शिशी. आणि माझा नवरा तर माहिती आहे ना तुम्हाला, त्याला तर आवडतच नाही, तो सतत बाहेरच असतो, पळतच असतो. तर मध्ये थोडासा होता घरी, पण आता काय परत काय माहिती काय झालं. तर बघते मी ह्याचं आता पटकन शिशी केलेलं तर आणि येते. ओके. अच्छा, माझं म्हणाल तर मी आता सगळे निऑन कलरचे कपडे घालून तयार आहे आणि ही लिपस्टिक पण मी छानपैकी अशी निऑन कलरची लावली आहे. आणि आता मी जाते आहे जरा उर्वाला चांदीचे पैजण घ्यायचे आहेत, तिला काहीतरी गिफ्ट नको का द्यायला. तर मग आता मी तिच्यासाठी चांदीचे, माझ्यासाठी सोन्याचे आणि मुलाला बघते काय घ्यायचं ते. नवऱ्याचं काय, त्याचं काय, त्याला जे आवडेल तर ते घेतोच. चारशे रुपयाचा शर्ट घेणारा माझा नवरा आता चार हजार रुपयाचे शर्ट घेण्यासाठी कचरत नाही. आहा, मला सरप्राईज पण दिलेला आहे, खूपच छान सरप्राईज. मला असं तो वेळोवेळी सरप्राईज देत असतो. तर आता त्याने माझ्या नावाची पाटी केलेली आहे. अजून म्हणाला सगळ्या भिंतींवर तुझ्या नावाची पाटी लावूया आणि जे लोक तुला म्हणतात की असं नाही चालत किंवा असं हे चांगलं नाही आहे, हे स्वार्थी आहे, त्यांना आपण दाखवून देऊया. असा नवरा मिळायला नशीबच लागतं. तर मला तसा नवरा मिळालेला आहे आणि खरंच मला या गोष्टीचा खूप आनंद आहे. नमस्कार मंडळी, दुपार दुपार शुभ दुपार. मी जाते आहे उडत, पण आमचा फकाफक कॅमेरामनवाला येईल. ओके, तो तुमचं सगळ्यांचं शूटिंग घेईल आणि नंतर मग स्वतःचं कंटेंट म्हणून छापेल. तर त्याला थोडंसं सोबत करा, त्याला थोडंसं सपोर्ट करा. तर फकाफक कॅमेरावाला येईल आमच्याकडनं आणि मी जाते आहे उडत. आईनी नळ्या पण पाठवल्या आहेत, ते चौलेश घेऊन येईल. चला बाय. उडत विथ बंजिता. बायको, तू चालली पार्टीला, आमच्यासाठी काय करून जातेस? काय करू सांगा तुम्ही, तुम्ही जे म्हणाल ते करते. काय खाणार? येडा बनके पेढा चालेल? हो चालेल की, ठीक आहे चला मग. आहा हा, मस्त पेढ्याला अशी तर्री आलेली आहे आणि मस्त सुगंध दरवळलेला आहे. खूपच छान असा खरपूस भाजलेला आहे आणि मस्त उकळी आलेली आहे पेढ्याला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
श्री स्वामी समर्थ. आज आमच्याकडे संध्याकाळी पारायण आहे, तर नऊ वाजता सगळ्यांनी जमायचं आहे. आरती होणार आहे, लाईव्ह आरती मी घेणार आहे. मी तुम्हाला वेळ दे देईन संध्याकाळची, तर तुम्ही त्यावेळेला सगळ्यांनी लाईव्ह यायचं आहे आणि आपण एक छानपैकी आरती घेणार आहोत आणि मी खूप छान सजवणार आहे, तर ते पण तुम्हाला बघायला आवडेलच. आपण सगळे या वर्षाची सांगता करणार आहोत, सगळेजण पार्टी वगैरे करणार आहोत, तर मग देवाला का नाही, देवाला पण तर करायला पाहिजे ना. म्हणून मी देवाची पार्टी अशी करणार आहे. देवाला असं फार छानपैकी देवारा सजवणार आहे. पार्टी अर्थात म्हणजे त्यांची काही पार्टी नसते, अशी पूजा वगैरे असं म्हणजे नैवेद्य वगैरे आपण अर्पण करणार आहोत, होम हवन करणार आहोत, आरती घेणार आहोत. तर सगळ्यांनी जॉईन करायचं आहे रात्री नऊ वाजता. येस, मी तर जॉईन करणारच आहे. आणि मी तुम्हा सगळ्यांना ह्या ज्या तीन बायका आहेत ज्यांनी उच्छाद मांडून ठेवला आहे. नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. एक ही आणि एक दुसरी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये. आणि ही एक अजून एक. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? बरे आहात ना? स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या तिघींना, या तीन तिघाडा ज्यांनी आपलं काम बिघाडा करून ठेवलं आहे, ह्यांना जर तुम्हाला वश करायचं असेल, ह्यांना जर काहीतरी तुम्हाला इथून भगवायचं असेल, तर मी तुम्हाला सांगते की तुम्ही काय करा, या तिघींची नावं एका चिठ्ठीवर लिहा आणि त्या चिठ्ठीमध्ये काय करा, एक चॉकलेट गुंडाळून ठेवा. बघा, तुम्हाला हे स्टेप बाय स्टेपच करायचं आहे बिलकुल. म्हणजे आधी तुम्ही चॉकलेट ते खाऊन टाकू नका, त्याच्यामध्ये ठेवाय ठेवायचं नाही आहे. चांगलं नवीन चॉकलेट तुम्हाला रॅपरमधनं काढून त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. I think जीजीने कम्युनिटी टाकली वाटतं. अरे हो, तिला आपल्या पार्टीबद्दल कळलंय आणि ती म्हणते की संध्याकाळी ती पार्टीवरती आपल्या एक पॉडकास्ट करणार आहे. चला चला चला, आवरतं घ्या आपली प्रा पार्टी, आपले व्हिडिओज, आपलं जे पण काही आता जे घडलेलं आहे सेशन ते प्रायव्हेट करून टाका. चला व्हिडिओ डिलीट करा, प्रायव्हेट करा. Bye bye, take care. उद्याचा काय प्लॅन असेल ते मी तुम्हाला उद्याच सांगेन. तोपर्यंत बाय बाय. सो अशा प्रकारे भागा भागा मासाड भागा दुम दबाके भागा हा आपला छोटासा पॉडकास्ट, छोटासा फन पॉडकास्ट इथेच संपतो. I hope तुम्हाला आवडला असेल माझा हा छोटासा अटेम्प्ट, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला. I don't know की किती मजा येईल तुम्हाला किंवा किती छान वाटेल, पण नक्की मला तुमचा जो फीडबॅक आहे ते कमेंटमध्ये कळवा. आपण कम्युनिटी पण टाकली आहे. येत्या वर्षासाठी खूप इंटरेस्टिंग असे प्लॅन केलेले आहेत मी. न्यू इयरचे आपली एंगेजमेंट वाढवायची आहे, आपलं आपलं जे चॅनल आहे ते इंटरेस्टिंग करायचं आहे, सर्वांसाठीच सगळ्या बाजूने समृद्ध करायचं आहे. नुसतंच रोस्टिंग आणि रिॲक्शन न ठेवता आपण आपल्या मंडळींना इन्वॉल्व करून घ्यायचं आहे, त्यांचे रिॲक्शन्स जाणून घ्यायचे आहेत. या सगळ्या गोष्टींचा विचार करून काही गोष्टी मी करायच्या ठरवलेल्या आहेत, तर बघू कसं काय होतं ते. आणि तुम्ही माझ्याबरोबर असेच जोडलेले असाल, येत्या वर्षात पण. आणि आपण अजून खूप खूप मजा करूया, धमाल करूया, विचारांची देवाणघेवाण करूया आपल्या या गॉसिप कट्ट्यावर. तर स्टे ट्यून फॉर मोर आणि भेटू आपण नवीन वर्षात. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye, take care, bye, love you all, मासलामा.